कशी आहेत मित्रांनो आपली बैल, कसे आहेत दणकान, कशी आपली नवीन बैलगाडी. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं एकदम दणकान, एकदम जबराट, एकदम खतरनाक गाडी आणायची आहे. हीच ती आपली चारा आणण्यासाठी बैलगाडी, एक नंबर गाडी आहे. आणि लक्षच असे दणका आहेत की गाडीवर हा बघतच थांबा वाटतंय. चला मग पटकन आपली नवीन बैलगाडी घेऊन चारा आणायला जाऊ की. चला मस्तपैकी पळवत पळवत बैलगाडी घेऊन जाऊ आणि चारा आणू एकदम कसा भरभरून मस्त बाबा. पाण्यातनं न्या, कुठनं बी न्या, फसत नाही काय नाही, मस्त. अरे अरे थांब थांब थांब, हिरवागार चारा दिसलो का, तोडू पटापटा आणि बैलांसाठी घेऊन जाऊ की चटाचटा. मस्त आहे बघा, अशा पद्धतीने पट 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 कट करून घेऊ चारा आणि पटकन गाडीत भरला की अशी गाडी दणका पळवत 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 घेऊन जायची डायरेक्ट थेट बैलांच्या दावणीवर. मस्त पैकी बैलगाडी लई जोमात पळते, लई दणकं पळते, बाबा प प प कसली पळते फास्ट. अरे वा, हिरवागार अजून चारा सापडला. आता पटकनी घेऊ, सगळा बांधावरचा चारा आहे. म्हणलं सोडायचा कशाला, हिरवागार चारा आहे. म्हणलं पाऊस एकदा सडाका येऊन गेल्यामुळं हिरवागार चारा भेटलाय बैलांना, नंबर एक. पटकन बारीक बारीक तुकडे करू सगळा चाऱ्याची आणि गाडी भरपूर असं लोड करून घेऊन जाऊ. आणि आता नवीन दावणीला बैल बाहेर बांधल्यामुळं कसं त्यांना बघत बघत भरपूर खातील, त्याच्यामुळं त्यांनाही फ्रेश वाटलं पाहिजे म्हणून हिरवागार चारा आणला. आता पटकनी तोडून गाडीत भरून चटकनी जाऊ. मस्त बैलगाडी कशी वाटली? आ आ मस्त आहे ना. अल्ला का लय दणका बैलगाडी आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. किती माल भरा नका पडतच नाही खाली. आणि बैलगाडी म्हणजे कशी एकदम खुळखुळ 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 जाऊ म्हणे बा, कसली मस्त चालते ना. अल्ला का बैलगाडी आहे ती जबरदस्त, एकदम जबरदस्त. चला हिरवागार गाडा फुल भरलाय बैलगाडीत, मस्तपैकी दावणीवर जाऊ पटकनी आणि सगळ्या बैलांना मस्त की चारा देऊ. हा चला दावणीत आलो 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 आलो. होय सगळी बैल आवत आले. मस्त गाडी फिरून घेतली म्हणजे कसं इथं पटकनी खाली चारा टाकू, नाहीतर पटापटा देऊ आपण बैलगाडीतनंच तोडून पटकनी. हा बघा सगळा बारीक कट केल्यामुळे टेन्शन नाही, बैल कशी एकदम निवांत खातील. खाऊन घ्या रे पटापट चारा. तुमच्यासाठी मालकाने एवढा सकाळ सकाळी जाऊन हिरवागार चारा आणलाय. आणि चारा असं तसं नाही, एकदम प्युअर. तोडकी टाक बैलगाडीत की घेऊन ये लगेच गावनी, तर लगेच डायरेक्ट तुम्हालाच खायला. चला मस्त सगळ्या बैलांना हिरवागार चारा दिला, बैल खुश. आता बैल कचकुटून निवांत खातील चारा आणि मस्त टुनटुनीत वारे. आता तुम्हाला सुट्टी नाही, निवांत पोट भरून खावा चारा, निवांत बसा मस्त पैकी. आता आपण जरा आराम करू, तोवरचं बैल चारा बी खाते ते संपला तर सायंकाळी परत जाऊन आणू हे की चारा, नंतर दुपारच्या पारी ह्यांना घेऊन जाऊ पाण्याला प्यायला. कसे मस्त आहे ना जोड.
बरं झालं बाबा, खाल्लं जरा जरा तर चारा खायला ते खावा खावा. हा काय बैल डायरेक्ट पटापटाच खायला बाबा. खा खा खा, निवांत खा, निवांत निवांत बस निवांत, मस्तपैकी पटापट. कशी आहे बैलगाडी? बैलगाडी आवडली ना? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. आता पटकन हे सगळे बैल दावणीला नवीन दावणीला बांधले ते, पण टेन्शन नाही. बैलगाडी बी एकदम नाद दणका दिसते मस्त. तुम्हाला म्हणलं ड्रोन शॉट द्यावा म्हणलं वरनं. हे बघा ड्रोन सारखा व्ह्यूज कसला भारी दिसल ते ना. आला का दणका, एक नंबर, लय भारी आहे ते मस्त आहे. बघा चारा संपायला लागला बैलांचा. परत वाटते चार वाजता जाऊन आणावं लागेल वाटतं मला परत जाऊन चारा. बरं जाऊ की नंतर, त्याला काय लागा आणायला, काय आपलीच बैल आहे ते, ह्यांना काय कमी आहे का? लगा हिरवा गार चारा आणायचा, टेन्शन नाही. जबरदस्त मस्त खावा पोट भरून. काय लागलं तर आवाज द्या, आलोच लगेच चारा घेऊन तुम्हाला. लगा सुट्टीच नाही मस्तपैकी. मस्त या सर्जा राजा एक मस्त निवांत फुल फ्रेश मस्त. सकाळ सकाळी हिरवागार चारा भेटल्यावर कोण खुश होणार नाही. एक नंबर हो का. सगळे बैल दमाने खालते का का. भेटू मग लका पुढच्या व्हिडिओमध्ये. चला का.